Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिर या ठिकाणी सूर्यवंशी दाम्पत्य दर्शनासाठी आले असताना सुरक्षा रक्षकांकडून त्यांना मारहाण करण्याचा प्रकार घडला आहे. मात्र पोलीस गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करीत असल्याचा आरोप सूर्यवंशी दाम्पत्याने केला. खरं तर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असलेलं त्र्यंबकेश्वर या ठिकाणी लाखोंच्या संख्येनं भाविक दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी सुरक्षा रक्षक भाविकांना चुकीची वागणूक देतात, हे नेहमी चर्चेचा विषय ठरत असतो. मात्र विश्वस्तांकडून सारवासारवीचं काम सुरू असतं. तसंच सूर्यवंशी दाम्पत्य त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी आले असताना सुरक्षा रक्षकांकडून त्यांना मारहाण करण्याचा प्रकार घडला आहे. याबाबत त्यांनी त्र्यंबकेश्वर देवस्थानकडे विचारणा केली असता त्यांच्यासोबत अरेरावीची भाषा वापरण्यात आली. तसंच तुम्हाला काय करायचं ते करा असं उत्तर आल्यानंतर त्यांनी पोलीस ठाणे गाठलं. मात्र तरी देखील पोलिसांनी त्यांची दखल घेतली नाही. मग आमदारांचा फोन आल्यानंतर पोलिसांनी केवळ तक्रार अर्ज त्यांच्याकडून लिहून घेतला.
कालची जे दुःखद घटना झालेली आहे, मंदिरच्या आवारात काही धक्काबुक्की होण्याचं प्रकरण आणि मारहाण होण्याचं प्रकरण, हे जेव्हा आम्ही ऐकलं तेव्हापासून आम्ही ह्याच्या मागे आहे. आम्ही अहवाल मागितलेली आहे. ह्यामध्ये सर्व जे पक्ष आहे त्यांच्या म्हणणं ऐकूनच आणि त्याच्यासोबतच जे काही कोणी दोषी जर ह्यामध्ये आढळला तर त्यांच्यावर नक्की कारवाई करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. ह्यामध्ये आम्ही CCTV असो किंवा काही असो, प्रत्येक प्रकारचे ज्यांच्याकडे काही पुरावा असेल ते आम्हाला देऊ शकतात, ज्याच्यातून आम्हाला चांगला निर्णय घेण्यामध्ये मदत होईल आणि ह्याच्या पुढे पण अशा प्रकारची घटना होऊ नये ह्याच्यासाठी आम्हाला सुनिश्चित करण्यासाठी मदत होईल.
यात्रेकरूंच्या ज्या वेळ लागतोय त्याच्यावर काय आपण उपाययोजना करणार?
त्र्यंबकेश्वर जे आहे ते खूप मोठा एक देवस्थान आहे. ह्या भागामध्ये भारताचे एक खूप मोठा देवस्थान आहे, त्याचे महत्त्व खूप जास्त आहे. त्यामुळे पूर्ण वर्षभर इथे खूप मोठी संख्यामध्ये भाविक येतात आणि विशेषतः जे श्रावणकाल असते त्यामध्ये खूप जास्त श्रद्धालू आणि भाविक इथे येतात. तर त्यांची व्यवस्था करण्यासाठी की त्यांना कमी ते कमी कसा वेळ लागेल त्यांचे दर्शनासाठी, त्याचं नियोजनसुद्धा आज आम्ही बैठकीमार्फत केलेलं आहे. बरेचसे विषय आहे ज्यामध्ये आम्ही आज निर्णय घेतलेला आहे आणि येणाऱ्या कालामध्ये त्याच्यावर आता निर्णय जे आहे त्याची अंमलबजावणी सुरू होईल. लोकांना आणि भाविकांना त्यामध्ये चांगला अनुभव होईल हे आम्ही सुनिश्चित करतोय.
देशभरातून लाखो भाविक त्र्यंबकेश्वर चरणी लीन होण्यासाठी येत असतात. मात्र त्यांना अशा प्रकारे वागणूक मिळत असल्यानं भाविकांनी मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त केली. या संपूर्ण घटनेचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
12 ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंग असलेलं म्हणजे त्र्यंबकेश्वर. या ठिकाणी भारतातून नव्हे तर राज्यातून देखील दर्शनासाठी भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देखील गर्दी असते. काल एकच असं काल दर्शनासाठी सूर्यवंशी दाम्पत्य हे त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांकडून त्यांना अतिशय धक्काबुक्की करून मारहाण करण्याचा प्रकार उघडकीस आला आणि त्यांनी स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेले, मात्र त्यांना 3 तास बसवण्यात आलं. त्यांची तक्रार देखील ऐकून नाही घेतली. या ठिकाणी जर आपण बघू शकतो की नेहमी त्र्यंबकेश्वर हे जे मंदिर आहे या ठिकाणी भाविकांना काही ना काही त्रास होतो, त्यामुळे हे त्र्यंबकेश्वर मंदिर नेहमी चर्चेचा विषय ठरतो. या ठिकाणी आता विश्वस्त सुरक्षा रक्षणावर कारवाई करतात का त्र्यंबकेश्वर जे पोलीस स्टेशन आहे हे काय कारवाई करेल हे देखील आता बघणं गरजेचं आहे. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.